नमस्कार, Sushmita recipes & Vlog तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटाटा palak puri कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. नुसती palak puri याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण इथं आज बटाटा आणि पालक यांच्या पुऱ्या कशा बनवायच्या ती रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपीसाठी सुरुवात करूया. त्यासाठी लागणार म्हणजे पालक, शिजवलेला पालक, 2 उकडलेले बटाटे. शिजवलेला पालक शिजवताना आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे पालकाचा कलर हिरवा राहतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो पालक शिजवलेला आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतर एक 4-5 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच आलं, एक 4-5 मिरच्या आणि हे बारीक वाटून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी घालण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा स्मॅश करून घ्यायचा आहे किंवा खिसून घेतला तरी चालेल. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मावेल एवढी कणिक घालून घ्यायची आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता मी थोडं घातलेलं आहे आणि जसं लागेल तसं आपण त्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी रवा आणि मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर धणेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घातलाय, 1 चमचा लाल तिखट घातले आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा आणि पालक हे म्हणजे पातळ असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये पाण्याची आपल्याला आवश्यकता लागणार नाही. आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मला थोडंसं पीठ जे आहे पुऱ्यांसाठी पीठ घट्ट मळावं लागतं, तर इथे थोडंसं मला कणिक लागली म्हणून मी कणिक घातलेली आहे. आणि थोडं फक्त पालकाची जी आपण प्युरी बनवलेली होती त्या भांड्याला जे चिटकलेलं पालकाचं मिश्रण आहे ते त्यामध्ये पाणी घालून आपण ते त्यामध्ये घातलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं गोळा बनवून घेतला आणि त्यामध्ये 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तरीसुद्धा मला हे मी परत त्यामध्ये अर्धी 2 चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे.
सैल वाटत होतं.
साधारणपणे मला 6 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. आता हे झाकून ठेवायचं आहे. साधारण एक अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, 1 तास झाकून ठेवलं तरी चालेल. घट्ट मळून घ्यायचं आहे.
अर्धा तास झालेला आहे. आता आपण बघूया पीठ मस्त असं भिजलेलं आहे. आता हे चांगलं मळून घेऊयात आणि आता ह्याच्या पुऱ्या करून घेऊयात. आता ह्याच्यावर पीठ घालूयात आणि हे चांगलं मळून घेऊयात आणि परत आता ह्याचा मोठा गोळा घेऊयात. आणि मी पुऱ्या अशा पद्धतीनं करते, तुम्ही कशा करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी हा गोळा जो आहे हा मोठा घेतलेला आहे आणि आता हे पीठ लावून मोठी पोळी लाटून घेणार आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही पुऱ्या बनवल्यात ना अगदी फास्ट होतात. आता मी इथं थोडं पीठ लावलेलं आहे, माझ्याकडनं जास्त पीठ लावलं गेलं आहे, तर मी हे चांगलं लाटून घेतलं आहे, थोडं जाडसर ठेवलं आहे आणि वाटीनं त्याला पुऱ्यांचा आकार दिलेला आहे. अशा पद्धतीनं मी पुऱ्या बनवते, झटपट होतात. तर हे बघा, एवढी जाड अशी पुरी ठेवलेल्या आहेत. सर्व पुऱ्या मी करून घेते आहे. एका ताटामध्ये आपण ह्या काढून घेऊयात. आता मी इथं सर्व पुऱ्या करून घेतल्यात आणि आता ह्या तळून घ्यायच्या आहेत. बारीक गॅसवर मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे, तर तेल तापले का नाही चेक करूया. तर त्यामध्ये मी एक जे पालकपुरीचं पीठ होतं ते घालून बघितलं, ते चांगलं तळलं आहे. आता मी त्यामध्ये 2 पुऱ्या तळून घेते आहे. तेल मी कमीच घालत असते कढईमध्ये तळताना. आता दोन्ही साईडनं चांगल्या तळून घेऊयात खरपूस अशा. गॅस मीडियम ठेवायचा आहे, अगदी लो पण ठेवायचा नाही आणि फास्ट पण ठेवायचा नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मस्त अशा फुगलेल्या आहेत पुऱ्या. तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता. जर तुम्ही ह्या पद्धतीनं बटाटा घालून जर केल्या तर पुऱ्या ज्या आहेत त्या क्रिस्पी होतात, अगदी मस्त होतात. तर आता आपण हे सर्व पुऱ्या अशा पद्धतीनं लाल कलरला तळून घेऊयात. इथे मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे ना, नक्की ट्राय करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. ह्या पुऱ्या खुशखुशीत अशा होतात. ह्या पुऱ्या तुम्ही हिरव्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा नुसत्यासुद्धा खाऊ शकता. हे बघा, मस्त अशी टम्म फुगलेली पुरी आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते कशी मस्त अशी झालेली आहे. ह्या एक 3-4 दिवस टिकू शकतात. तुम्हाला प्रवासासाठी न्यायचं असेल तर तुम्ही ह्या पुऱ्या नेऊ शकता. लहान मुलांना पालक आवडत नसेल तर तुम्ही ह्या पुऱ्या त्यांना टिफिनमध्ये करून देऊ शकता, छोट्या छोट्या आकारामध्ये करून देऊ शकता, तर ते आवडीनं खातील आणि त्याचबरोबर पालकसुद्धा आपल्या पोटात जाईल. तर अशा पद्धतीनं तयार आहे रेसिपी. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.